नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एप्रिल गेला, आता मे पण संपत आलाय, पण अजूनही नाफेड NCCFची जी कांदा खरेदी आहे या कांदा खरेदीचा मुहूर्त हा निघत नाहीये. मित्रांनो, सध्या तुम्हाला माहित आहे की जो आपला कांदा उत्पादक शेतकरी आहे हा दुहेरी संकटात सापडला आहे. एकीकडे कांद्याला बाजारभाव नाही आहेत, कांद्याला अत्यंत न्यूनतम कांदा बाजारभाव मिळत आहेत. सध्याच्या कांदा बाजारभावाने कांदा उत्पादक शेतकऱ्याचा उत्पादन खर्चही निघणे सध्या कठीण झालाय आणि त्यासोबतच जो अवकाळी पाऊस सुरू आहे यामुळे अधिकचं नुकसान सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं झालं आहे. आणि अशातच जी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आशा होती ती आशा होती नाफेड NCCFच्या कांदा खरेदीची, मात्र अजूनपर्यंत कुठलंच अपडेट नाफेड NCCFच्या मार्फत कांदा खरेदीचं आलेलं नाहीये. सुरुवातीला सांगल्या जात होतं की एप्रिलमध्येच नाफेड NCCFची कांदा खरेदी सुरू होईल, नंतर मे मध्ये होणार अशी बातमी आली. आता मे पण संपत आहे, पण अजूनही नाफेड NCCFचं कांदा खरेदीचं कुठलंच मित्रांनो सध्या बातमी येताना आपल्याला दिसत नाहीये. शेतकऱ्यांच्या मनात आता एक संभ्रम निर्माण झालाय की नेमकं नाफेड कांद्याची खरेदी करणार तरी आहे ना, की नुसतं फक्त शेतकऱ्यांना पुढच्या तारखा देणं चालू आहे. शेतकऱ्यांच्या मनात फक्त एक लालसा तयार करण्याचं काम नाफेड मार्फत मित्रांनो चालू आहे. कांद्याला अत्यंत न्यूनतम कांदा बाजार भाव सध्या बाजार समित्यांमध्ये मिळत आहे. मागील काही दिवसात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला. आता हा अवकाळी पाऊस एवढा झाला की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नदीचं स्वरूप हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलं होतं. शेतकऱ्यांनी झाडाखाली आपला जो कांदा हा ठेवलेला होता, आपला कांदा जो साठवून ठेवलेला होता, बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ कांदा चाळीची व्यवस्था नाही आहे, कांदा साठवून ठेवण्याची व्यवस्था नाही आहे. त्या अवकाळी पावसाने तो कांदा अक्षरशः त्या शेतात साचलेल्या पाण्यात अगदी तरंगत होता. किती नुकसान झालेलं आहे त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं, मात्र त्याची कुठलीच दखल सध्या केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांच्या मार्फत घेतली जात नाही आहे आणि नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी ही सुरू केल्या जात नाही आहे.
सरकारच्या फक्त पोकळ, आपण त्याला म्हणू शकतो की घोषणा असतात, त्यासोबतच पोकळ आश्वासन असतात. मात्र जेव्हा कृती करण्याची वेळ येते, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करण्याची वेळ येते, तेव्हा सरकार मात्र याच्यावर सपशेल दुर्लक्ष करताना आपल्याला दिसत असते. जेव्हा कांद्याचे बाजारभाव वाढतात, 30 रुपये 40 रुपये किलो कांदा जात असते, तेव्हा सरकार कांद्याची निर्यात बंदी करण्यात कुठल्याच प्रकारची देरी करत नाही. एका रात्रीतून हा निर्णय घेतला जात असतो. कांद्याच्या निर्यातीवर निर्यात शुल्क लावण्यास कुठलीही दिरंगाई सरकारमार्फत केली जात नसते. एका रात्रीत, एका दिवसात हे निर्णय घेतले जात असतात. मात्र कांद्याचे बाजारभाव 4 रुपये 5 रुपयापर्यंत येतात, तेव्हा कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्यास 1 एप्रिलची वाट पाहावी लागते. फेब्रुवारी महिन्यात, मार्च महिन्यात माहीत होतं की यावर्षी मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन होणार आहे, असे बरेचसे सर्वे आले होते आणि सुरुवातीपासूनच माहीत होतं की एप्रिल महिन्यात, मे महिन्यात कांद्याला न्यूनतम कांदा बाजारभाव मिळतील. तरीही फेब्रुवारी महिन्यात, मार्च महिन्यात कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्यात आलं नाही. जो काही भारताचा इतर देशात जो कांद्याची बाजारपेठ होती, हे सरकारच्या अनियमित कांदा निर्यातीच्या धोरणाने संपूर्णपणे याच्यावर इतरत्र कांदा उत्पादक देशांचं वर्चस्व निर्माण झालं. पाकिस्तानला याच्यातून मोठा फायदा झाला. मात्र तरीही आपल्या सरकारने याच्यावर लक्ष दिलं नाही, याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. आणि याचा फटका कुणाला बसला, तर याचा फटका बसला आपल्याच देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना. आज ठीक आहे, आता ही वेळ निघून गेलेली आहे. आता याच्यावर चर्चा केल्यानं त्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे हे नुकसान भरून निघणार नाही आहे. परंतु आज सरकारचं हे काम होतं की लवकरात लवकर नाफेड NCCF मार्फत कांदा खरेदी करावी, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांचं एप्रिलमध्ये नुकसान झालं, ज्या शेतकऱ्यांचं मेच्या पहिल्या आठवड्यात, मेच्या पंधरवड्यात नुकसान झालं, आता ते नुकसान येणाऱ्या काळात तरी होऊ नये. आणि लवकरात लवकर जर सरकारने नाफेड मार्फत, NCCF मार्फत जर कांद्याची खरेदी केली असती तर आणखीन जे काही शेतकऱ्यांचं नुकसान या मागच्या काही दिवसात झालं हे टाळल्या जात असतं.
आज शेतकऱ्यांनी कांद्याला एकरी 40,000 50,000 रुपये खर्च लावला, तो खर्च तर मित्रांनो आज गेलेलाच आहे. मात्र त्या शेतकऱ्यांचा बरेचसे व्हिडिओ तुम्ही पण पाहिले, मी पण पाहिले, त्यांच्या शेतामध्ये त्या पाण्यामध्ये त्यांचा कांदा हा अलगद तरंगत होता. तो कांदा पाण्याने संपूर्णपणे खराब झाला. त्या शेतातून पाणी निघत नाहीये, एवढी कठीण परिस्थिती त्या शेतकऱ्यांवर सध्या ओढावली आहे. मात्र अजूनही नाफेडचे NCCFच्या पुढच्या तारखा देणं चालू आहे. शेतकऱ्यांना आशेवर ठेवल्या जात आहे. कुठंतरी हे टाळलं गेलं पाहिजे. सरकारने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेणे हे मित्रांनो अपेक्षित होतं. ठीक आहे, आता ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर एक चांगली नुकसान भरपाई देणे हे आता तरी सरकारचं कर्तव्य आहे असं मला वाटते. आणि आता ज्या शेतकऱ्यांकडे कांदा आहे, कांदा माल आहे, त्यांचं तरी नुकसान टाळण्यासाठी लवकरात लवकर केंद्र सरकारने नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी आता तरी चालू करावी अशी त्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. जेणेकरून आता जे शिल्लक शेतकरी राहिले आहेत, आता ज्या शेतकऱ्यांकडे कांदा हा शिल्लक आहे त्यांचं तरी नुकसान आता येणाऱ्या काळात होऊ नये, जेणेकरून त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आपल्या सरकारवर विश्वास राहील. असं तरी काही ना काही कृत्य आता राज्य सरकारच्या हातात जर काही गोष्टी नसतील तर त्यांनी केंद्र सरकारला कळवाव्या, जेणेकरून केंद्र सरकार याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेईल आणि आता ज्या शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक आहे त्या शेतकऱ्यांचं आता येणाऱ्या काळात नुकसान होणार नाही व त्यांचा कांदा हा नाफेड आणि NCCF तर्फे खरेदी केला जाईल. जेणेकरून जर नाफेड NCCF जर कांदा खरेदीत आली तर याचा बाजार समितीवरही परिणाम पडेल, कांदा बाजारभावात 2 ते 3 रुपयांची वाढ होईल आणि यामुळे शेतकऱ्यांचं थोडं का होईना याच्यात थोडंसे जे नुकसान भरपाई आहे ही निघून येईल. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. मित्रांनो, आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मी आपल्या या प्लॅटफॉर्मवरून आवाज हा उठवत असतो. कांदाच नाही आहे तर आता इतरत्र पिकांवरती पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. फक्त तुमच्याजवळून एवढीच अपेक्षा आहे की आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे नक्की शेअर करा.
जेणेकरून त्यांनाही या गोष्टींची माहिती होईल, सरकार सध्या काय करत आहे हे त्यांना माहिती पडेल. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.